हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथं आंबे हळदीपासून दोन प्रकारचे फेस पॅक इथं तयार केलेला आहे, ते मी इथं तुमच्याबरोबर शेअर करत आहे. इथं आंबे हळद वापरल्यामुळे तुमचा चेहऱ्याचा जो कलर आहे तो उजळ बनतो, तसेच तुमच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचे डाग असू दे, पिंपलचे डाग किंवा काळे डाग असू दे, ते सुद्धा रिमूव्ह व्हायला मदत होते. तुम्ही इथं आंबे हळद आहे ते नियमितपणे वापरल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे टॅनिंगसुद्धा रिमूव्ह होते आणि तुमचा चेहरा आहे तो गोरा होतो. आता इथं मी दोन प्रकारे कशा प्रकारे यूज करायचं आहे दाखवलेलं आहे. तर सर्वात आधी मी इथं अर्धा चमचा आंबे हळद घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा मी मुलतानी मिट्टी ॲड केलेली आहे. त्यानंतर मी इथं टोमॅटोचा जो ज्यूस आहे तो इथं ॲड केलेला आहे दोन चमचे. त्यानंतर मी इथं एक चमचा गुलाबजल ॲड केलेला आहे. हे सर्व मिश्रण आहे ते तुम्ही इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आहे ते तुम्ही इथं चेहऱ्यावरती दहा ते पंधरा मिनिट अप्लाय करून ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही चेहरा आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा जो पॅक आहे तुमचा टॅनिंग रिमूव्ह करतं, तसंच तुमचा चेहरा एकदम क्लिअर बनवतं. हा जो पॅक आहे इथं कोणतीही स्किन टाईप असू दे, तुम्ही इथं यूज केला तरीसुद्धा चालतं. आता सेकंड जो फेस पॅक आहे तो कशा प्रकारे बनवायचा ते सुद्धा मी इथं दाखवलेला आहे. तर सर्वात आधी मी इथं दोन चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मी इथं अर्धा चमचा आंबे हळद ॲड करून घेणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी मिल्क ॲड केलेलं आहे. दूध आहे ते इथं तुम्ही कच्चं दूध वापरायचं आहे. तुम्ही इथं डेली वापरासाठी फक्त तुम्ही दूध आणि थोडीशी त्या चिमूटभर तुम्ही इथं आंबे हळद यूज करून तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय केला तरीसुद्धा चालतं. तुमच्या चेहऱ्यावर जे डाग असतील ते नाहीसे होतात आणि चेहरा आहे तो सुद्धा इथं क्लिअर बनतो. त्यानंतर मी इथं एक चमचा ॲलोवेरा घालून घेतलेला आहे. आता इथं हे सर्व मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करून घ्यायचं आहे. हा जो पॅक आहे तो ऑइली स्किनसाठी खूपच उत्तम असा पॅक आहे. हा जो पॅक लावल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जर ऑइली स्किन असेल तर खूप सारे असं पिंपलचे डाग किंवा पिंपल्स पिंपल्स असतात ते सुद्धा इथं रिमूव्ह व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे इथं मी दोन प्रकारचे फेस पॅक बनवलेला आहे. आता तुम्हाला इथं वाटत असेल की आपण स्वयंपाकमधली जी हळद आहे ती सुद्धा वापरू शकतो, ती सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. पण जी आंबे हळद असते ती प्युअर असते आणि जी स्वयंपाकमध्ये जी हळद असते वापरतो आपण ती त्याच्यामध्ये इथं थोडाफार कलर ॲड केलेला असतो. त्यामुळे तुम्ही इथं स्किनसाठी किंवा तुमच्या चेहऱ्यासाठी आंबे हळद आहे ती इथं वापरला तर नक्कीच तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. आता इथं मी यूज करून सुद्धा दाखवलेला आहे. तर मी इथं माझी ऑइली स्किन असल्यामुळे मी बेसनचा जो फेस पॅक आहे तो इथं अप्लाय केलेला आहे. तुम्हाला इथं आंबे हळद घ्यायची असेल तर तुम्ही कोणत्याही तुम्हाला आयुर्वेदिक स्टोअरमध्ये इझिली हे जे आंबे हळद आहे ती मिळून जाईल. तसेच इथं ऑनलाईनसुद्धा इथं अवेलेबल आहे जी आंबे हळद आहे ती तीसुद्धा तुम्ही इथं यूज करू शकता. तर आता मी जो पॅक आहे तो माझ्या संपूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय केलेला आहे आणि मानेवरती सुद्धा अप्लाय करायचा आहे, जेणेकरून मानेवरचा जो काळवटपणा आहे तो सुद्धा नाहीसा होईल. त्यानंतर तुम्ही दहा ते पंधरा मिनिट तसंच ठेवून द्यायचा आहे चेहऱ्यावरती आणि मानेवरती. त्यानंतर तुम्ही चेहरा आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा जो पॅक आहे तुम्ही आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा यूज केला तर नक्कीच ह्याचा तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.